हे सगळे नेते यावेळी आंबेडकरी जनतेने सगळे मोठे नेते झिडकारलेले आहेत.
लवकरच आता विधानसभा लागणार आहे. आपण संबंधित अकादमीचं काम बघता, प्रत्येक गावागावात आपला संपर्क आहे. आता आपला कसं राहील यापुढं?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचा सच्चा कार्यकर्ता आहे. जरी मित्रमंडळाचं काम, मित्रमंडळ एक सामाजिक कामासाठी आहे माझ्या, पण समाजकारण करत करत असताना राजकारण करत असतो आणि शरदचंद्रजी पवार गटात काम करत आहे. मी प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे, मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट असो, काँग्रेस असो, उद्धव ठाकरे साहेबाची शिवसेना असो, या सगळ्या मराठवाड्यामधून जास्तीत जास्त जागा निवडून येऊन हे जे संकट आलेलं आहे महाराष्ट्रावर ह्या महायुती आघाडी सरकारचं, ते संकट दूर करून महाविकास आघाडीचं सरकार विधानसभेत येण्यासाठी आम्ही सगळे ते प्रयत्न करू. आणि जे काही जे बांधव काही जे अंधभक्त आहेत या लोकसभेच्या काळामध्ये ज्यांनी वंचितसारख्या फॅक्टरला मतं दिलं, ते मत कमी करण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करू.
आपलं नाव चर्चेमध्ये आहे. आपण यावेळेस विधानसभेला उभे राहणार आहेत का?
राजकीय राजकारणात माणूस असल्यावर निवडणुकीला उभं राहणं त्याचं कर्तव्य असतं. संधी मिळाली तर सोडत नाही, प्रयत्न करू आपण.
काय जनतेचं कौल कसं राहील आता यावेळेस? एस सी फॅक्टर आणि अ, तुम्ही मुस्लिम म्हणलेत, खरंच इकडे जाईल का महाविकास आघाडीला बोला आता विधानसभेला?
नाही नाही, जो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बेस वोटर आहे तो मराठा समाज आणि मुस्लिम समाज आणि धर्मनिरपेक्ष शक्तीच्या सोबत राहणारा, संविधानाच्या सोबत राहणारा आंबेडकरी समाज, हे तिन्ही समाज विधानसभेसुद्धा एकत्र राहतील आणि या महायुती सरकारला धडा शिकवतील असं मला वाटतं.
तर हे होते भीमराव हत्तीआंबिरे साहेब. यांनी सांगितले महाविकास आघाडीला नक्कीच धडा शिकवतील आणि त्यांना जर संधी मिळाली तर ते संधीचं सोनं पण करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज, हिंगोली.